नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण वांद्रे पूर्व या विधानसभेमध्ये आहोत. या विधानसभेतून यंदा चौरंगी लढत होताना पाहायला मिळते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून varun sardesai यांना जबाबदारी देण्यात आली, यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरीकडे जर पाहिलं, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या माध्यमातून zeeshan siddique यांना उमेदवारी देण्यात आली. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून Trupti Sawant यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर एक अपक्ष उमेदवार देखील उभा आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही राजकीय कार्यकर्ते आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. आपण जाणून घेणार आहोत यंदा वांद्रे पूर्व या विधानसभेमध्ये हवा कोणाची. तर काय वाटतं का की काय कोणाची हवा आहे यंदा?
तृप्ती सावंतचीच हवा इथे, आमच्याकडेच मनसेचीच हवा आहे.
का म्हणून?
तृप्ती सावंत इथे केलेली कामं आहेत. त्या ज्यावेळेला आमदार होते त्यावेळेला त्यांनी तृप्ती सावंत इथे कामं केली आहेत.
काय कामं केली?
त्यांनी इकडे पुनर्वसनची कामं केली, लोकांच्या समस्या दूर करण्याची कामं केलेली आहेत. ठिकठिकाणी लोकांना भेटून त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची कामं केलेली आहेत. अडीच वर्षामध्ये त्यांनी एवढी भरपूर कामं केली आहेत, त्याच्यामुळे ते परत ते अपक्ष म्हणून राहिले त्यावेळेला त्यांना तेवीस हजार मतं मिळाली.
मग जिश मग zeeshan siddique यांनी कामं नाही केली असं म्हणायचंय का तुम्हाला?
कामे लोक zeeshan siddique आम्हाला दिसलाच नाही पाच वर्षामध्ये. तो आमदार म्हणून राहिला पण ते पाच वर्षात आम्हाला दिसलाच नाही तो.
ते पूर्व या विधानसभेमध्ये कोणत्या नेत्याची हवा आहे?
zeeshan siddiqueची हवा आहे.
का?
त्यांचं काम आहे इकडे. आज पाच वर्षात त्यांनी कामं केलेली आहेत. पाच वर्षामधले तीन वर्षात त्यांना पुन्हा ब्लॉक करून ठेवलं होतं शिवसेनेने, पण तरीसुद्धा zeeshan siddiqueने एवढं काम केलं दोन वर्षात, असं एवढं मोठं काम केलं ना की पुढे दहा वर्ष बघायला त्यांना गरज नाही पडणार, एवढं असं त्यांचं काम आहे. त्यांनी जेवढे वेलफेअर बांधले आहेत, बालवाडी बांधले आहेत, त्यांच्या कामाची क्वालिटी बघा, काम कसं कुठल्या दर्जाचं काम केलेलं आहे त्यांनी.
zeeshan siddiqueची काय कामं आहेत ना? शाळेकडे तुम्ही जाऊन बघाल तर पाणी आहे तसंच भरतो. आमदार म्हणून पाच वर्षामध्ये zeeshan siddiqueनी काय केलंय? काही नाही केलंय. राहिलं दुसरा,
त्यांचे लोक म्हणतात भरपूर कामं केली आहेत.
तुम्ही प्रत्यक्ष येऊन वस्तीमध्ये पहा, वस्तीतल्या गटारींचे प्रॉब्लेम्स आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. परत मुलांना हल्लीच आत्ताच एक प- खेरवाडी पोलीस स्टेशन जव- समोर रस्ता क्रॉस करताना एक मूल मरतो. काय केलं तिथे तुम्ही? रस्ता खराब आहे तो. परत तिथे लहान मुलांना क्रॉस करण्याचं काही नाही ठेवलं साधन त्यांना.
मुंबई तुम्ही या विभागाचा मतदार म्हणून एक उमेदवार मतदार म्हणून तुम्ही त्यांच्याशी काय संवाद साधला नाही का की कामं राहिली?
करतात ना संवाद साधतो ना, पण त्या भेटायला तरी पाहिजे ऑफिसमध्ये. तो तो ऑफिसमध्ये कधीच नसतो. आमच्या मुलांच्या शाळेमध्ये कॉलेजची प्रॉब्लेम असताना आम्ही त्या सर्टिफिकेट आणायला गेलो तो ऑफिसमध्ये नसतो, आम्हाला टायमावरती भेटत नाही. मग आम्ही कोणाला भेटायला जायचं?
की वांद्रे पूर्वमध्ये आम्ही हा परिवर्तन बदल घाला घडवणारच, कारण हा सबंध आज मुस्लिम बेल्ट आहे, हा सबंध उद्धवजींवरती इतका फिदा आहे की त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणी तुम्ही आमच्याकडे उमेदवार घेऊन या, आम्ही उद्धव साहेबांकडे बघून आम्ही यंदा मशाल या ठिकाणी पेटवणार.
आता त्यांच्यासमोर म्हणजे आता varun sardesai यांच्यासमोर Trupti Sawant असतील किंवा zeeshan siddiqui असतील किंवा अजून एक अपक्ष उमेदवार आहेत, त्यांचं आव्हान आहे, यांची कोणाची हवा नाही सुरू?
नाही नाही, हवा नाही, हे डॅमेज पीस आहेत. हवा त्यांची हवा अजिबात नाही, हे डॅमेज पीस झालेले आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे या ठिकाणी फक्त हवा varun sardesai.
मग आता दोन अजून नेतृत्व आहेत समोर, Trupti Sawant असतील किंवा varun sardesai यांची हवा.
पहिली गोष्ट, varun सरदेसाईंना आम्ही बघितलेलंच नाहीये, कोण आहे काय आहे आम्ही अजूनपर्यंत ओळखलेलं नाहीये त्यांना, त्याच्यामुळे मी varun सरदेसाईंचं काही सांगू शकत नाही, माही-, माहीत नाही.
ओळखत नाही तुम्ही त्यांना?
ते आत्ता आम्हाला कळलं की हे उमेदवार आहेत आणि ते आपल्याकडे उभे राहणार आहेत, त्यावेळेस आम्हाला कळलं. तर varun सरदेसाईबद्दल मला काहीच माहीत नाहीये. जर सपोज आम्हाला उद्या काही कळलं, अ, काही झालं तर आम्ही त्यांच्याकडे नाही धावत, कारण आम्ही त्यांना चेहरा बघितलंच नाही, आत्ता त्यांना बघितलेला आहे.
मग काही मतदारांचं असं देखील म्हणणं आहे की varun sardesai हे स्थानिक नाही आहेत, आम्ही स्थानिक उमेदवाराला निवडून आणू असं.
हे बघा, कित्येक असे मतदारसंघ आहेत की इथून मुंबईतून ठाण्याकडे गेलेले आहेत, मुंबईतले उमेदवार ठाण्यात सुद्धा गेलेले आहेत. असं गेली परंपरागत चाळीस वर्षापासून आपण बघतोय हो. त्यामुळे कुठला उमेदवार कुठे यायचा हा प्रश्नच येत नाही. उमेदवार किती स्मार्ट आहे, उमेदवार किती सक्षम आहे, उमेदवार किती शिक शिकलेला आहे, याच्यावरती सगळं निर्भर असतं.
स्थानिक नागरिकांचा किंवा मतदारांचं असं म्हणणं आहे की varun sardesai हे बाहेरचे आहेत.
हाँ, बाहर से यहीं से है ना varun sardesai, बाहर से क्या है, लोग बाहर से आ रहे और इधर कुछ कर नहीं रहे, इसलिए अब varun sardesai को एक बार लाएंगे. और उन्होंने बहुत वर्क किया है, युवा नेता थे और युवा के लिए बहुत मेहनत की है उन्होंने, आज भी कर रहे, सबको मालूम है, कोई ऐसा नहीं बोलेगा कि नया चेहरा है।
का varun sardesai किंवा
ओळखतच नाही ना त्यांना आम्ही. ओळख तर हवी ना. एखादा नेता आमच्यासाठी जर उभा राहतोय तर त्याला आम्ही पर्सनली ओळखलं पाहिजे ना की तो कोण आहे, काय आहे, काम करणार आहे की नाही करणार आहे. आ- ते आम्हाला माहितीच नाही आहे. ते आ- आम्ही ओळखतच नाही त्यांना.
तुम्ही ओळखतच नाही म्हणजे आतापर्यंत आलेत का तुमच्याकडे?
आ- नाही, आता दोन नाही, अजूनपर्यंत तरी नाही आले. मी तरी पर्सनली त्यांना बघितलं नाही आहे. फक्त पोस्टर लागले त्यामुळे मला माहिती आहे उबाठासाठी हे उमेदवार उभे आहेत, बाकी मला माहिती नाही.
मग त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत का?
अपेक्षा माणसाला बघितलंच नाही त्याच्याकडनं अपेक्षा कसा करणार आपण? तुम्हाला मी बघितलं तर मी तुमच्याकडनं अपेक्षा करेन. आज पाच वर्ष झाली आमचे अ, आमदार zeeshan baba siddiqui आमच्यासाठी काम करतायत.
आता मला सांगा, जी काही महायुतीने जी योजना लागू केली होती लाडकी बहीण योजना, त्या योजनेचा फॉर्म भरलाय का? पण हा
बहिणींना, बहिणींना सगळ्यांना लागू झालेला आहे, ते इतर लोकांना सगळ्यांना त्याचा फायदा झालेला आहे.
पण पण
आणि आता जे आहे पंधराशे रुपये केले होते, आता त्यांनी वाढवून एकवीसशे, सहाशे रुपये त्यांनी वाढवले आणि एकवीसशे केलेले आहे.
मग लाडकी बहीण योजना तर त्याचा काय फायदा होऊ शकतो का?
नाही, त्याचा फायदा होणार नाहीये महिलांना. ते ता- फक्त महिलांना आशावादी केलेले आहेत.
काही प- प्रचार पुरतंय, वोटिंग पुरतं महिलांना ते आशा दाखवलेलं आहे, तुम्हाला पंधराशे देऊ
पण नुसते आशा नाही, पण दिले पण आहेत काहींना.
दिलेत, पण आता एकवीसशेवर डायरेक्ट कसे आले मग? आता पण तुम्ही पंधराशे दिले, मग डायरेक्ट एकवीसशे कसे आले? आता तुमचे कसे प- प्रचार तुम्हाला प- मतदान तुम्हाला मिळावेत म्हणून तुम्ही एकवीसशेवर आलात, हे चुकीचं आहे तुमचं. आणि महायुतीने जे करताय ना ते सगळं चुकीचं करतायत. काय तुम्ही देताय? महागाई किती वाढवली ते बघा ना. महिलांचे प्रॉब्लेम काय आहेत? गॅस आहे, महिलांना वेळेवर भा- राशन वेळ मिळत नाही, राशन रेशनिंग कार्डाचा उपयोग काय आहे?
काय वाटतं तुम्हाला?
सर varun sardesai और कोई भी नहीं है, उनके कोई अलग ऑप्शन ही नहीं है हमारे पास, क्योंकि हमने देखा है zeeshan siddique पाँच साल के अंदर पिछले दो महीने से भारत नगर आ रहा है, पाँच साल में कभी देखा ही नहीं है।
varun sardesai.
आप ये बताओ पाँच साल में उनकी ऑफिस कितनी खुली है भारत नगर में? एक ऑफिस नहीं है। अभी आप लोग मीडिया वाले, आप लोग खुद देख लो कि भारत नगर में कितनी ऑफिस है zeeshan की, एक ऑफिस नहीं खुली है। अभी पिछले दो महीने से लादी का काम चालू हुआ है, इतना बड़ा फंड पास हुआ है, कुछ नहीं। पाँच साल से हमारा दवाखाना ऐसे पड़ा हुआ है, आपका पीछे अगर वो देखेंगे ऐसे पड़ा हुआ है, मतलब कोई देखने वाला ही नहीं है। मतलब।
स्थानिक आमदार जो आहे हा आमदार गेल्या पाच वर्षात आम्हाला कुठेही दिसले नाहीत. ज्या वेळेला फक्त आता इलेक्शनला एक महिना शिल्लक असताना विभागामध्ये त्यांनी कामं काढली आहेत आणि ती कामं देखील ही बघा, त्याच्या तक्रारी देखील आम्ही केलेल्या आहेत. शासकीय वसाहत
काय काय दोन मिनिटं दोन मिनिटं काय आहे?
शासकीय वसाहतीमध्ये लोकांना पी डब्ल्यू डीचे अधिकारी खोल्या खाली करायला सांगतायत आणि आमदार शासकीय वस इमारतीमधल्या जमिनीवरती, शासनाच्या जमिनीवरती अतिक्रमण करतोय आणि ही बांधकामं करतोय. आज जवळजवळ पंधरा सोळा बालवाड्या किंवा ह्या सगळ्या कोणाचीही गरज नसताना जर शासकीय इमारत तुटते, जागेवरच्या सगळ्या इमारती तुटते, तर ही सगळी अनधिकृत बांधकामं कोणाला हवी आहेत? आजही गेल्या अडीच वर्षामध्ये
तुम्ही मोठा आरोप करताय, त्यांच्याकडे काय म्हणजे पुरावे असले तर याबाबत?
पुरावे असू शकत नाहीत ना, कारण जर त्यांच्याकडे मला सांगा गेल्या अडीच वर्षामध्ये खेरवाडी पोलीस स्टेशनमध्ये आजही पोली खेरवाडी पोलीस स्टेशनच्या समोर रामकृष्ण परमहंस शाळा आहे, त्याच्या पाठीमागे खेळाचं मैदान आहे, त्या खेळाच्या मैदानाच्या समोर अतिक्रमण करून मोठी बालवाडीने स्वतःचं ऑफिस थाटलं होतं, त्याला अजून परमिशन त्याला मिळाली नाही म्हणून अडीच वर्षाला तसं बंद अवस्थेत पडलंय.
काय वाटतं मुंबई कोण चांगली सांभाळू शकेल? राज ठाकरे, उद्धव ठाकरे, एकनाथ?
उद्धवजीच उद्धवजीच उद्धवजी उद्धवजीच.
तुम्हाला काय वाटतं, अ, मुंबई कोण चांगलं सांभाळू शकतं राजकीय नेत्यांमध्ये? उद्धव ठाकरे, राज ठाकरे, अ, एकनाथ शिंदे, भाजपचे काही नेतृत्व आहे, त्याचबरोबर अजित पवार, यापैकी कोण चांगलं सांभाळेल?
आता सगळ्यांचं तर बघितलं आपण, आता अजितदादांना एकदा चान्स दिला पाहिजे.
काय वाटतं मुंबई कोण चांगली सांभाळू शकतं? उद्धव ठाकरे, राज ठाकरे, भाजप किंवा अजित पवार?
मला तर वाटतं राज श्रीमान अ, राजसाहेब ठाकरे हेच हेच आणि हेच क- ही मुंबई आणि मुंबई काय महाराष्ट्र पण चालवू शकतात. बाकी मला असं वाटत नाही की मी ह्या पक्षात आहे म्हणून नाही, पण एवढ्या वर्षाचा जो अनुभव आहे त्याच्यामधून मी असं वाटतं की राजसाहेब ठाकरे हेच ह्याच्यासाठी उ- उपयुक्त नेतृत्व आहे.
का का दादांवरती का विश्वास नाही किंवा भाजपवरती का विश्वास नाही किंवा उद्धव ठाकरेंवरती का विश्वास नाही?
कारण एवढी वर्ष तुमच्या हातात सत्ता असून सुद्धा तुम्ही जर फक्त इलेक्शन पुरतं पंधरा दिवस जर तुम्ही बाहेर दिसत असाल आणि ज्या वेळेला तुम्हाला बाकीचे मुद्दे आम्ही जेव्हा मांडतो त्यावेळेला तुम्ही जर दिसतच नसाल तर त्यासाठी अ, मला असं वाटतं की राजसाहेबांना एकदा चान्स देऊन बघावा.
मग तुम्ही देणार आहात का?
येस, ऑल राजसाहेब.
कुणाला? तुम्हाला कोण वाटतं, कोणाची हवा कोणाची चालली आहे?
राजसाहेबांचीच आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हीच एक अशी आहे की त्याच्यामध्येच अ, असं वाटतं सगळीकडे हवा तीच आहे.